चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनच्या पिकावरती कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना त्याच्यामध्ये कोणत्या टॉनिकचा वापर करायला हवा. सध्या जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे आणि भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना त्याच्यामध्ये कोणत्या टॉनिकचा वापर हा करायला हवा, ज्याच्यामुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाची जोमदार वाढ तर होईल, पण त्याचबरोबर आपल्या सोयाबीनच्या पिकाला जबरदस्त फुटवे फुटतील आणि त्याचबरोबर दुप्पट कळ्या आणि दुप्पट फुलं लागण्यासाठी होईल या ठिकाणी मदत. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याच्यानं टॉनिकची निवड चुकली तर तुम्हाला सांगतो तुमचं अतोनात नुकसान या ठिकाणी होऊ शकते. कारण मी बघितलंय की आपण काय करतो, कृषी केंद्र चालकाकडे जातो आणि तिथं गेल्यानंतर त्याला सांगतो की आम्हाला एक कीटकनाशक द्या, आम्हाला एक बुरशीनाशक द्या आणि त्याच्यासोबत आम्हाला एक टॉनिक द्या. मग तो कृषी केंद्र चालक काय करतो, बराच तो त्या ठिकाणी विचारपूर्वक काम करतो, फार चॅप्टर असतो तो. तो काय करतो, भारी कंपनीचं तुम्हाला कीटकनाशक देतो आणि त्याचबरोबर तुम्हाला बुरशीनाशक सुद्धा भारी कंपनीचं देतो, पण तुम्हाला गंडवतो कुठं, तर तो तुम्हाला या ठिकाणी म्हणतो की तुमच्या मनावर कीटकनाशक घ्या, तुमच्या मनावर बुरशीनाशक घ्या, पण एवढं करा की माझ्या मनावर फक्त टॉनिक घ्या. या टॉनिकमध्ये तुम्हाला जबरदस्त फुटवे फुटण्यासाठी अनुकूल परिस्थिती आणि तिथंच आपली फसगत होते. लक्षात घ्या मित्रांनो, जेवढं कीटकनाशक हे महत्त्वाचे, जेवढं बुरशीनाशक हे महत्त्वाचे, किंबहुना तेवढंच महत्त्वाचं टॉनिक सुद्धा आहे. त्यामुळं टॉनिकची निवड चुकली तर समजून घ्यायचं आपल्याला एकरी 2 ते 3 क्विंटलपर्यंत नुकसान होऊ शकते. मग हे जर नुकसान आपल्याला टाळायचं असेल तर योग्य टॉनिकची निवड ही आता काळाची गरज बनली. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे की कोणत्या टॉनिकची या ठिकाणी निवड करायची आणि टॉनिकची निवड करत असताना कोणती काळजी घ्यायची की ज्यामुळे आपला या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा.
म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जरूर या ठिकाणी आवडणार झाला आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे उमगलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ निर्माण करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती कळकळीची करू इच्छितो की माझी ही मेहनत बघून आपण सर्वजण जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. याच्यामुळं आपल्याला नवीन व्हिडिओ या ठिकाणी निरंतर बघावयास मिळेल, पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एक्स्ट्रा ऊर्जा व प्रोत्साहन याच्या माध्यमातून मिळत राहील. म्हणून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना विनंती करतो की जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकावरती कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना आपण कोणत्या टॉनिकचा वापर करायला पाहिजे की ज्या टॉनिकचा वापर केल्याने आपल्या सोयाबीनच्या पिकाला जबरदस्त फुटवे फुटतील, दुप्पट कळ्या लागतील, दुप्पट फुलं लागतील आणि जोमदार वाढ होईल. तर असं कॉम्बिनेशन अशा कोणत्या टॉनिकमध्ये आहे की ज्याची निवड केल्यानं तुमचा या ठिकाणी खूप खूप होणारे फायदा. तर या टॉनिकचं नाव आज तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, टॉनिक हा शब्द उपयोगात आणला गेला आहे फक्त कृषी केंद्र चालकाकडून. टॉनिक म्हणजे त्यांच्यासाठी असणारी लक्झरी की ज्या टॉनिकच्या माध्यमातून दाम दुप्पट इन्कम हे कृषी केंद्र चालक कमावतात. मला काय म्हणायचं आहे की आपण जागरूक नाहीत ही आपली चूक आहे, त्यांना दोष देऊन काय फायदा. आजवर जे झालं ते झालं, सोडून द्या, पण इथून पुढे ही चूक व्हायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये टॉनिकची निवड करत असताना एक काम करायचं की ब्रँडेड क्वालिटीचं जे कंपनी आहे तिचंच टॉनिक घ्यायचं. म्हणजे आपल्याला कोणत्याही लोकल कंपनीचं अजिबात टॉनिक घ्यायचं नाही. नंबर एक गोष्ट की आपल्याला ब्रँडेड कंपनीचं टॉनिक घ्यायचं आहे. ब्रँडेड कंपनीमध्ये कोणतं टॉनिक आहे, तर जसं टाटा कंपनीचं टाटा बहार आहे, बायोविटा आहे, तर असे इतर बरेचसे टॉनिक आहेत. प्रत्येक कंपनीचं एक जबरदस्त टॉनिक आहे मित्रांनो.
टॉनिक घेत असताना आणखीन एक काळजी घ्या की टॉनिकचे विशिष्ट दोन प्रकार आहेत. एक टॉनिक असते की जे फक्त शेंगाचं वजन वाढवण्यासाठी असते, ते एक टॉनिक जोमदार वाढ व फुटवे फुटण्यासाठी कळ्यांच्या लागवडीसाठी असते. तर असं टॉनिक घ्यायचं ज्यात ॲमिनो ॲसिडचं प्रमाण जास्त आहे. तर अशा परिस्थितीत टाटा बहार घ्या, बायोविटो घ्या किंवा इतर कोणतंही टॉनिक घ्या. मला काही कोणत्या टॉनिकची शिफारस नाही करायची, परंतु ब्रँडेड कंपनीचं टॉनिक घ्या एवढीच आपणास विनंती. मग त्याच्यावरती काय रेकमेंडेशन केले बघून घ्या आणि त्याच्यानंतर जसं सुचवले तसंच प्रमाण घ्या आणि त्याचनुसार फवारणी करा, ज्याच्यामुळे तुम्हाला सांगतो आपल्या पिकाची जोमदार वाढ होणार, जबरदस्त फुटवे फुटणार, दुप्पट कळ्या लागणार, दुप्पट फुलं लागणार, कळ्या आणि फुलं अजिबात गळणार नाहीत. यामुळे या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो की कृषी केंद्र चालकाच्या मनावर अजिबात टॉनिक घेऊ नका, तुम्ही स्वतःच्या मनावर टॉनिक घेऊ नका. तुम्ही काय करा, ब्रँडेड कंपन्या नावाजलेल्या त्यांचं टॉनिक 100-200 न महाग जाईल, जाऊ द्या, परंतु मला सांगा कीटकनाशक भारीचं, बुरशीनाशक भारीचं आणि टॉनिक भारीचं असेल तर तुम्हाला रिझल्ट कमी येऊच कसा शकतो? जर कुठंतरी लिकेज ठेवलं तरच पंक्चर निघू शकते, म्हणून अजिबात लिकेज ठेवू नका, नाहीतर आपलं अतोनात नुकसान या ठिकाणी होऊ शकते. तर मित्रांनो, हा होता एक महत्त्वाचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आज आपण बघितलं की आपल्याला या ठिकाणी कीटकनाशकाची पहिली फवारणी सोयाबीनच्या पिकात करत असताना कोणत्या टॉनिकचा वापर करायचा आहे. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील सोयाबीन व इतर पिकाची फवारणी करत असताना कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करून घ्या. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी तर आपण शेअर केले, परंतु सबस्क्राईब करायचं राहिले, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.